गेले अर्धा दिवस सोशल मीडियावर मिलिंद सोमण या माणसाबद्दल, देखण्या माणसाबद्दल इतकं ऐकलं, वाचलं, पाहिलं का तर त्यांनी वयाची 60 पूर्ण केली. 60 वर्षाचा झाला तो. तुम्हाला तरी विश्वास बसतोय का त्याला पाहून? आणि आपलं वय लपवण्यासाठी पांढरे केस काळे करण्याची तसदी सुद्धा तो घेत नाही. जे आहे ते आहे. उलट आता सॉल्ट पेपर लुक म्हणून त्याचं हे लुकही फेमस झालंय. ऋतिक रोशनच्या आधी जर पडद्यावर कुणी देखणा पुरुष असेल तर तो हा. आणि हा मराठी म्हणून आपल्या आपलं उगीचच कौतुक आणि अभिमान. पण आमच्या कॉलेजच्या दिवसांपासून आम्ही त्याला पाहतोय आणि अशा अनेक पिढ्या त्यांनी घायाळ केल्या आहेत. सौंदर्य असो, फिटनेस असो, अनेक वादग्रस्त मुद्दे असोत, फ्लॉप सिनेमा असोत किंवा आपल्यापेक्षा अर्ध्या वयाच्या मुलीशी केलेलं लग्न असो, कुणी कितीही बोलत राहा, तो कशालाही कसलंही प्रत्युत्तर देत नाही. तुम्हाला आवडत असेल तरी चालेल, नसेल आवडत तरी चालेल, माझं आयुष्य मी माझ्या मर्जीने जगणार, त्यात फरक पडत नाही. त्याचं गोल एकच, फिटनेस. आणि त्याच्या त्या फिटनेसमुळे आता किती लोक उत्साहाने पळण्याकडे वळली, मॅरेथॉनचं प्रमाण किती वाढलं, त्याच्या आईमुळे किती मध्यमवर्गीय मध्यमवयीन स्त्रिया व्यायामाकडे सिरियसली पाहू लागल्या. ह्या मायालेकांनी केलेलं हे काम मात्र खरंच वाखाणण्याजोगं. आणि म्हणून या देखण्या फिट पुरुषाला शंभरी गाठण्याच्या शुभेच्छा मी आत्ताच देऊन ठेवते.